नमस्कार मित्रांनो, आज आपण मालवणमधील मेढा भागामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी 350 वर्षापूर्वी स्थापन केलेले एक विठ्ठल मंदिर आहे. आज आषाढी एकादशी असल्यामुळे या ठिकाणी उत्सव आहे, तर आपण या ठिकाणी या उत्सवाचे व्हिडिओ चित्रण करणार आहोत. मित्रांनो, या विठ्ठल मंदिरची एक रंजक कथा आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज समुद्रामध्ये किल्ला बांधत होते त्यावेळी कोकणाव्यतिरिक्त इतर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रांतातून कामगार आले होते. ते कामगार पंढरपूरचे वारकरी होते, त्यांची विठ्ठलावर भक्ती होती. तर त्यामुळे काय व्हायचं, दर महिन्याला तुम्हाला माहितीच आहे की 2 एकादशी असतात. तर त्या एकादशीनिमित्त त्यांना तिकडे पंढरपूरला जायचं असायचं आणि कामात या आपल्या किल्ल्याच्या कामात खंड पडायचा. तर मग शिवाजी महाराजांनी असं ठरवलं की या ठिकाणी मंदिर बांधायचं आणि त्या ठिकाणी विठ्ठलाची मूर्ती स्थापन करायची. तसं ठरल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती स्थापना करून मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं. आणि त्याप्रमाणे येथील जे किल्ला बांधकामास आलेले कामगार ते या ठिकाणी आपलं भजन कीर्तन वगैरे करून इथल्या इथे किल्ल्याचं बांधकामास परत सुरुवात करू लागले. तर त्यानंतर काही जे होते ते सत्यभामा देवीवर प्रेम असणारे होते. मग ते म्हणायला लागले की ते रुक्मिणीची मूर्ती आहे, सत्यभामाची नाही, तर आता आम्ही तिकडे जाणार पंढरपूरला. तर त्यानंतर महाराजांनी ठरवलं की ते सत्यभामाची पण मूर्ती स्थापन करायची. याप्रमाणे विठ्ठल, रुक्मिणी आणि सत्यभामा अशा तिन्ही मूर्त्या एकाच ठिकाणी या मंदिरामध्ये आपल्याला दिसतात. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाकडावर कोरीव काम करून बांधलेलं मंदिर आहे हे. त्याच्यानंतर हे बघा, षटकोन असे मंदिराचे खांब आहेत. समोर गाभारा आहे. गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला गणपतीची एक मूर्ती आहे, नवसाला पावणारा गणपती त्या ठिकाणी. आणि इथे एक बालकृष्णाची मूर्ती आहे. समोर एक जुना बोर्ड आहे. त्या बोर्डावर आपण मंदिराची स्थापना सन 1965
1665मध्ये झालेली आहे अशी या फलकावरून दिसून येते.
मित्रांनो, या ठिकाणी मध्यभागी आहे ते श्री विठ्ठल आहे. त्याच्यानंतर विठ्ठलांच्या उजव्या बाजूला श्रीदेवी रुक्मिणी आहे आणि डाव्या बाजूला आहे श्रीदेवी सत्यभामा. या मंदिराचे नित्यपूजा अर्चेचे काम गोडसे गुरुजी करतात, आपल्याला फ्रेममध्ये दिसत आहे.
रूप पाहता पाहता डोळा, रूप पाहता पाहता डोळा, विटेवरी उभा.